D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे तालुक्यातील पिंपळनेर भागामधील काही आदिवासी बांधव आपल्या सोबत या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. लाटीपाडा धरण ग्रस्त आणि काही गावांच्या समस्यासाठी या ठिकाणी आदिवासी बांधव या ठिकाणी अनेक दिवसापासून संघर्ष करतायत. तसेच आज त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. सर, काय सांगणार?
आम्ही मल्ल्याचा पाडा गावातील नागरिक आहेत. आमचं गाव मल्ल्याचा पाडा आहे. लाटीपाडा धरणाच्या वेळेस जेव्हा धरण झालं ना, धरण झालं तर ते पुनर्वसित गाव आहे मल्ल्याचा पाडा. पण आजपर्यंत आम्हाला पुनर्वसित गाव त्याच्या संदर्भात ना आम्हाला आजपर्यंत त्याचं काहीच नागरी सुविधा नाही भेटल्या. प्लस आता आमच्या गावाला अशी अडचण आहे का आम्हाला तिथं राहण्यास घरं बांधण्यासाठी सुद्धा तिथं जागा नाही. कारण की आजोबा आता नगर परिषद होऊ राहिले, प्लस आता समोर आम- मानव केंद्रवाले आम्हाला ते जागेवरून एवढं आमच्यावरती अतिक्रमण करू राहिले जागेसंदर्भात. तर एवढं मोठं मॅटर आता दोन चार दिवस अं, दोन चार महिने झाले. दोन चार महिन्याच्या अगोदर तिथं मानव केंद्रवाल्यांनी अतिक्रमण करून तिथं जे आम्हाला खळवाडे प्लस आम्हाला घरांसाठी ती जागा दिली होती त्याच्यावरती सुद्धा अतिक्रमण केलं.
आज तुम्ही या ठिकाणी काय जिल्हाधिकारी यांना भेटून काय त्यांनी आश्वासन दिले?
आम्ही आता सिंचन भवन आणि पुनर्वसित विभाग यांना निवेदन दिलं का आम्हाला जे आता समजून घ्या एवढं आमचं धरण गेलं, ते आमच्या धरणामध्ये ज्या जमिनी गेल्या, घरासाठी जागा गेली, गाव गेलं ना, तर ते आम्हाला जिथं आमचं गाव बसले ते त्याच्या शेजारी आम्हाला तिथं जागा उपलब्ध करून देण्यात यावी. प्लस काय आहे, आमचं गाव ते नकाशामध्ये मल्ल्याचा पाडा आहे गाव ना स्पेशल आता ना ग्रामपंचायतच्या नकाशामध्ये दिसत नाहीये, तर ते आमचं पूर्ण गाव त्या नकाशामध्ये हा वर्ग करण्यात नकाशात दिसण्यात हा मल्ल्याचा पाडा आहे.
मल्ल्याचा पाडा. सर, या ठिकाणी मल्ल्याचा पाडा म्हणून एक गाव आहे, ते पुनर्वसित करण्यात यावं या संदर्भामध्ये देखील त्यांनी आज या ठिकाणी जिल्हाधिकारी व सिंचन अधिकारी यांना निवेदन दिले. तसेच लाठीपाडा प्रकरणामध्ये देखील ईदगाव या प्रकरणामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी संघर्ष करत आहेत, तुम्ही बघू शकता. सर, आपण त्या गावाचे किती दिवसापासून रहिवासी आहात?
आम्ही साधारण आता आमची तिसरी पिढी आहे साहेब. गेल्या आमच्या एकोणीसशे एकाहत्तर म्हणजे पन्नास वर्षापूर्वी लाटीपाडा प्रकल्प, लाटीपाडा प्रकल्पामध्ये आमच्या जमिनीवर गाव गेले. तेव्हापासून आम्हाला आम्हाला समजत आम्ही होतोच, म्हणजे आमचा जन्म जन्मही नाही झालेला होता तेव्हापासून आम्ही आम्हाला इथं स्थलांतरित करण्यात आलं. ईदगावपाडा इथं पिंपळनेर ग्रामपंचायत च्या अंडरमध्ये आम्हाला स्थलांतरित करण्यात आलं. पण पन्नास वर्षापासून तर आतापर्यंत आमची तिसरी पिढी, तिसरी पिढीला आतापर्यंत कुठलीच सोयी सुविधा नाही किंवा ज्या नागरिक सुविधासाठी ज्या सोयी द्याव्या लागतात त्या शासनाकडून आम्हाला कुठल्याही मिळाले नाही.
सर, आता तुम्ही या ठिकाणी निवेदन दिलं, कुठल्या कुठल्या यांना निवेदन दिलं?
एक सिंचन विभाग आणि एक पुनर्वसन विभाग. पुनर्वसन विभागला असं आमच्या मागण्या अशा होत्या की वाढीव गावठाण विस्तारासाठी जागा प्लस पर्यायी शेती जमिनीसाठी मिळण्याबाबत सुधारित मागणी प्लस ईदगावपाडा गावाचे नाव बदलून लाटीपाडा करण्यात यावे. चौथी, स्वतंत्र रेशन दुकान गावातच आम्हाला मिळावा व ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही त्यांना रेशन कार्ड वाटप करण्यात यावे. आम्हाला स्वतंत्र ग्रामपंचायत मिळावे, कारण आज बाराशे लोकसंख्येचे वरती गाव लोकसंख्येच्या वरती गाव आमचं दिसून येतं, गाव दिसून येतं. आणि शेवटची मागणी, नवीन गावठाण वसवण्यासाठी कारवाई करावी, तसेच नवीन गावात नागरी सुविधा मिळाव्यात, प्रकल्पग्रस्त दाखले मिळावे व ते प्रकल्पग्रस्त दाखले मिळाल्यानंतर त्या पुनर्वसित लोकांना नोकऱ्या मिळाव्या.
सर, आपलं यांचं गाव आणि आपलं गाव एकच ठिकाणी आहे का? काय सांगा?
नाही, आता लाटीपाडा धरणामध्ये साधारण पाच का काय पाच का सहा गाव असे संपादित झालेले आहेत.
नाही, किती गावं त्यावेळेस त्या काळामध्ये किती लोक त्यांना हे जागा मिळाली होती?
त्यावेळेस काहीतरी अठ्ठावीस लोकांचा त्यांनी जी आर काढला.
सर, आपल्याकडून किती लोक त्यावेळेस सर?
आम्हाला सव्वीस प्लॉट ना, सव्वीस प्लॉट सव्वीस घरं गेले होते, तर सव्वीस प्लॉट मिळाले होते बरं का.
असं तोंड करा. इकडे इकडे बरं.
दाखव ते पत्र दाखवू आपण, बी वाचून दाखवू दोन मिनिट.
असं बोला बोला, शॉर्ट मध्ये बोला बोला बोला.
स- सव्वीस हा सव्वीस प्लॉट गेले होते, तर आम्हाला ते सव्वीस प्लॉट भेटले.
किती? सव्वीस
पण आता लोकसंख्या आमचे गाव जवळपास आता गावाची वस्ती दोनशे दोनशे घर हा दोनशे गावाची.
दोनशे गावांची वस्ती झाली. सर, काय सांगणार आता तुमची शासनाकडनं काय मागणी असेल?
आमची आम आमची मागणी अशी राहील की आमचं हक्काचं जे गेलेलं आहे ते शासनाने आम्हाला परत करावं. ज्या ज्या मागण्या आहेत आमच्या आज रास्तच आहेत, कारण विषय असा आहे की ज्या मागण्या आहेत त्या काळात आम्हाला मिळालेल्या नाही, कारण त्यावेळेस आमचे आजोबा किंवा आमचे पूर्वज होते ते अशिक्षित असल्यामुळे त्यांना त्या या कुठल्याच गोष्टी कळालेल्या नाहीत. म्हणून शासनाला आमची हीच विनंती राहील की ते आमच्या ज्या आता ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी लवकरात लवकर पूर्ण कराव्या.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी जे लाटीपाडा धरणाच्या अंतर्गत जे ज्यांना पुनर्वसन करण्यात आलं होतं, काही ठिकाणी त्या त्या काळामध्ये अठ्ठावीस लोक तर काही का त्या त्या ठिकाणी पंचवीस ते सव्वीस लोक असे त्यांना जागा देण्यात आली होती. परंतु त्यानंतर तो तीस वर्षाचा काळ उलटल्यानंतर त्या ठिकाणचे परपंच वाढले आणि त्यानंतर देखील त्या ठिकाणी त्या लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा या या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक जनसंख्या वाढल्यामुळे त्यांना राहण्याची गैरसोय होते. शासनाच्या या ठिकाणी आज इथे येऊन त्यांनी या ठिकाणी निवेदनं दिले आहेत आणि लवकरात लवकर शासनाने यांच्या मागण्या पूर्ण करावे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील या ग्रामस्थांच्या माध्यमातून करण्यात आला. कॅमेरामॅन बापू आयरेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.